नमस्कार, मी अश्विन देशपांडे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. अश्विन देशपांडे चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजचा जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे हा विषय आहे मानसिक स्वास्थ्याचे 7 नियम. उत्तम मानसिक स्वास्थ्यासाठी ज्या 7 आवश्यक गोष्टी आहेत त्या आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. गरज आहे याची. आपण विनाकारण मनाची अस्वस्थता तयार करत असतो. कधी कधी तर अस्वस्थ व्हायला आपल्याला वेळच लागत नाही, कारणही लागत नाही. सकाळी उठल्या उठल्या कधी कधी मनात विचार येतो, काहीतरी ठीक नाही आज, काहीतरी अस्वस्थ होत आहे. सकाळी उठल्यावर अजून एक कॉमेंट मी ऐकलेली आहे, कसतरीच होत आहे. आता त्या कसतरीला कोणीच डिफाईन नाही केलं, कोणीच त्याचं व्याख्याच करू शकत नाही. त्याच्यामुळे या जीवनातलं जर का सगळ्यात सोपं काही काम असेल तर ते म्हणजे काही विशिष्ट नियम जर का पाळले तर आयुष्य सोपं होतं. मानसिक स्वास्थ्य, आरोग्य व्यवस्थित ठेवता येतं. मनामध्ये कुठलंही नको ते ओझं घेऊन चालायची गरज पडत नाही. मन हलकं, मन प्रसन्न, मन आनंदी जर का असेल तर प्रत्येक क्षण आपल्याला जीवनाचा वर्तमानामध्ये लुटता पण येतो. म्हणून हे 7 नियम महत्वाचे. फार असं डिटेलमध्ये जायची गरज नाही आहे. आणि हे कदाचित नियम तुम्हाला माहिती पण असतील, तुम्ही पाळत पण असाल, पण एका क्रमाने मांडलं, जरा सूचीबद्ध केलं की आपल्याला आयुष्य सोपं होतं. हा अनुभव म्हणून तुमच्याबरोबर शेअर करतो. पहिली गोष्ट, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. म्हणजे माणूस चुका करू शकतो. माणूस जर का चुका करू शकत असेल तर तुम्ही पण माणूस आहात आणि तुमच्याकडनं चूक होऊ शकते. चूक झाल्यानंतर ती फक्त दुरुस्त करायची. नियम क्रमांक 1, चूक होणं नैसर्गिक आहे. आपल्या हातून चुका होऊ शकतात, कधी कधी मोठ्या होऊ शकतात, कधी कधी छोट्या होऊ शकतात, पण चूक झाल्यानंतर ती दुरुस्त करा. कारण अशी कुठलीही चूक नाही जी दुरुस्त करता येत नाही. चूक दुरुस्त केली त्याच क्षणी, त्याच वेळेस आपलं मन तिथून मुक्त होतं. माणूस मनाने हलका फील करायला लागतो.
चूक केली म्हणून अपराधी मन करून घेण्यात काही अर्थ नाही. चूक केली म्हणून स्वतःलाच धोपटणं योग्य नाही. चूक आपल्या हातून घडली हे मान्य करणं, ताबडतोब ती चूक सुधरवणं हे एकदम सोपं सोल्युशन आहे. हा नियम आयुष्यामध्ये जरूर पाळा, बघा काय फरक पडतो. नियम क्रमांक 2, तुम्हाला जर का तुमच्या मनामध्ये एखाद्याबद्दल खरंच कृतज्ञता वाटत असेल, म्हणजे थँकफुल ग्रॅटिट्यूड वाटत असेल, म्हणजे एखाद्याला आभार व्यक्त करावे असे वाटत असतील, तर ते मनात ठेवू नका, व्यक्त करा. त्यालाही आनंद होईल, तुम्हालाही आनंद होईल. लोक आभार व्यक्त करण्याला सुद्धा जणू काही जिभेवर 4 किलोचं, 5 किलोचं, 10 किलोचं वजन ठेवल्यासारखे वागतात. It is so easy to say thank you. लोकांना मी आभारी आहे किंवा धन्यवाद म्हणणं का बरं अवघड वाटतं मला कधीच कळालेलं नाही आहे. पण जर का हे तुम्ही केलं तर मन हलकं होतं, आनंदी वाटतं, समोरच्याच्याही चेहऱ्यावरच्या रेषा बदलतात, भावना बदलतात, त्याच्याही चेहऱ्यावर आनंद आपल्याला पाहता येतो. त्याच्यामुळे नियम क्रमांक 2 काय आहे? वाटत असेल मनामध्ये कोणाला आभारी आहे एवढंच म्हणण्याची, तर जरूर करा, ताबडतोब करा, एक क्षणही वेळ लावू नका. तिसरा नियम, तुम्ही आयुष्यामध्ये गोंधळलेल्या मानसिक अवस्थेमध्ये पोहोचू शकता हे तुम्हाला माहिती आहे ना? हे सत्य स्वीकारा. गोंधळ होणं अगदी नैसर्गिक आहे, पण आपला गोंधळ उडाला की आपण कुणाकडेही जाणं म्हणजे आपला अपमान आहे असं जर का समजलो तर आयुष्य निश्चितपणे अवघड आहे बरं का, अत्यंत क्लिष्ट आहे, गुंतागुंतीचं आहे. आपण जर का एखाद्या क्षणी गोंधळात्मक परिस्थितीमध्ये असू तर आपल्याकडे 2 पर्याय आहेत. एक तर स्वतःलाच प्रश्न विचारायचे जेणेकरून गोंधळ कमी होईल. जमत नसेल तर अशा एखाद्या मार्गदर्शकाकडे जावं जो आपला गोंधळ दूर करून देईल. आणि अशी लोकं आपल्या अवतीभोवती असतातच. पण गोंधळलेल्या परिस्थितीत 1 नव्हे, 2 नव्हे, 3 नव्हे, 8-8 दिवस नव्हे, महिना महिना आयुष्यभर राहणारे लोक मी पाहिले आहेत. आणि ते सातत्याने स्वतःवर घणाघाती हल्ला करत असतात की मी कसा काय कन्फ्यूज होऊ शकेन, आणि मी कन्फ्यूज झालो तर त्याचं सोल्युशन मला शोधावं लागेल. अहो, कन्फ्यूज होणं माणसाच्या स्वभावामधला एक अत्यावश्यक हिस्सा आहे. आणि आपण जर का कन्फ्यूज झालो, गोंधळलो तर हरकत काय आहे? सगळ्या गोष्टींचं सगळं संपूर्ण ज्ञान आपल्याकडे नाही, त्याच्यामुळे परिस्थितीची जाण आपल्याकडे नाही, पूर्ण सत्य आपल्याला माहिती नाही, त्याच्यामुळे गोंधळात्मक परिस्थिती होऊ शकते. साधं उदाहरण घ्या, लग्नासाठी मुलगी पसंत करायची आहे, तो युवक गोंधळात पडणं नैसर्गिक आहे की नाही? कोणाच्याही मनात लालच असतं, पुढचं स्थळ बघूयात, कदाचित ते जास्त चांगले असेल. घर घेताना, फ्लॅट घेताना अशाच गोंधळात्मक परिस्थितीचा माणसाला सामना करताना मी पाहिलंय. मला तर असं वाटतं, खरं मी असं काही पुरुषप्रधान संस्कृतीमधनं बोलत नाही आहे, पण बायकोसोबत साडी घ्यायला, ड्रेसेस घ्यायला खूपदा गेलो, भोगलंय म्हणून सांगतो. इतकी व्हरायटी पाहिल्यावर माझी बायको गोंधळते असं मला वाटतं. आणि गोंधळ 1 तास 1.5 तास झाल्यानंतर दूर होत नसेल तर मग ती मला विचारते. मग गोंधळ उडणं नॅचरल आहे ना, त्यापेक्षा अगोदरच विचारा. गोंधळणं जर का तुम्ही अपमानास्पद घेतलं नाही, नैसर्गिक घेतलं, तर तुमचा अर्धा प्रॉब्लेम तिथंच सॉर्ट झाला. आणि जो माणूस उत्तर देऊ शकतो ते जर का पटलं तर गोंधळ क्षणात दूर होईल. आणि गोंधळलेल्या मनस्थितीत आपण कामं पुढे ढकलतो, आपला आनंद सगळा गायब होतो, आपण उगीचच त्या विचारांच्या एका दुष्टचक्रामध्ये अडकतो आणि आपण निर्णयच घेऊ शकत नाही. त्यापेक्षा it is better, हे बरं आहे ना, गोंधळ उडाला की एक मार्गदर्शक पाहायचा, उत्तर सापडवायचं, पुढे जायचं. आयुष्यात कधीही अडकून पडायचं नाही. चौथा नियम, तुम्ही जर का एखाद्याबद्दल मनामध्ये प्रेम, जिव्हाळा, आस्था, आवड बाळगत असाल तर व्यक्त करा. जनरली लोकांच्या मनात विचार येतो की त्याला काय वाटेल, तिला काय वाटेल. तो तुमचा प्रश्न नाही. हॅलो, आपल्याला एखादा मनुष्य आवडतो किंवा एखाद्या मनुष्याबद्दल जिव्हाळा वाटतो, एखाद्या मनुष्याबद्दल आकर्षण वाटतं, एखाद्या मनुष्याला आपल्याला प्रेम करावं वाटतं, तर यात चूक काय आहे, गैर काय आहे? पण आपला अहंकार मनामध्ये एवढा ओतप्रोत भरलेला असतो आणि आपल्याला दुसरं जगात ऑप्शनच नाही असं आपल्याला वाटतं. जर का समोरचा माणूस खवळला तर काय, समोरच्या माणसाने आपला अपमान केला तर काय, समोरच्या माणसाने ते ॲक्सेप्ट केलं नाही तर काय, इत्यादी प्रश्नांच्या चक्रीवादळात स्वतःला अडकवून ठेवण्यापेक्षा एक सिंपल उपाय आहे. मला आवडलं बरं का व्यक्ती म्हणून तुम्ही, किंवा अगदी क्षुल्लक काम तुमच्या मित्राने तुमचं केलं तरी तुम्ही त्याला म्हणू शकता I love you, छान मदत केली तुम्ही मला. समोरचा माणूस तुम्ही I love you म्हणलात म्हणून लगेच काही तुम्हाला दोष देत बसणार नाही आहे. त्याच्यामुळे या भारतीय संस्कृतीमध्ये विनाकारण उगाचच स्वतःला संयमित दाखवण्याच्या फंदात पडू नका आणि नको त्या विचारांच्या भवंडरामध्ये, चक्रीवादळामध्ये स्वतःला अडकवू नका. जर का तुम्हाला वाटलं तुम्हाला एखाद्याबद्दल जिव्हाळा वाटतोय तर स्पष्टपणे सांगा, मन हलकं होईल तुमचंही त्याचंही, आनंद दोन्हीकडे द्विगुणित होईल. पुढचा नियम, मुद्दामहून आपण कोणालाही दुखवायला जाणार नाही, हे तुम्ही मान्य करता, होय की नाही? पण बोलायच्या ओघामध्ये कधी कधी चुकीचा शब्द आपल्या जिभेवरून जाऊ शकतो आणि समोरच्या माणसाला दुःख आपल्यामुळे होऊ शकतं. समोरचा माणूस आपल्यामुळे दुःखी झालाय हे ज्या क्षणाला तुम्ही ओळखलं त्याच वेळेस ताबडतोब ती जबाबदारी स्वीकारा आणि ताबडतोब त्या माणसाची माफी मागा. आणि हेही सांगा वरून की माझ्याकडनं चूक झाली आहे म्हणून मी तुमची माफी मागतोय, यापुढे ही चूक होणार नाही, तुम्हाला हर्ट करण्याचा माझा हेतू नाही, तुम्ही हर्ट व्हाल असं मला अपेक्षितही नव्हतं, पण हा शब्द तुम्हाला त्रास देत होता, तुम्ही हर्ट झालात, मनापासून क्षमा मागा. अहो, आयुष्य एकदम सोपं होतं, दोन्हीकडे मनं हलकी होतात. पण तुम्ही त्या समोरच्या माणसाला दुःख दिलं आणि ते दुःख जर का त्यांनी मनात ठेवलं तर नात्यामध्ये दुरावा फॉर एव्हर कायमचा निर्माण होऊ शकतो. यानंतरचा नियम म्हणजे तुम्ही जर का कुठे स्टक झालात, कुठे अडकलात, तर आपल्याला आपल्या आयुष्यामधला एक त्रिकोण लक्षात ठेवायचा आहे. हा त्रिकोण तुम्हाला आता माझ्या बाजूला पिक्चर स्वरूपात येणार आहे. त्या त्रिकोणाकडे लक्ष द्या. त्रिकोणाच्या टॉपवर आहे रेस्क्युअर, म्हणजे आपल्याला सोडवणारा हिरो. एका अँगलवर आहे तो म्हणजे ब्लेमर, म्हणजे कोण, सारखा दूषणं देणारा. आणि तिसऱ्या कोनावर आहे तो म्हणजे व्हिलन, म्हणजे खलनायक. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये या त्रिकोणाला तुम्ही पाहाल आणि तुम्ही कुठेतरी अडकला आहात असं वाटेल, तेव्हा कृपया कोणाला ब्लेम करू नका, कृपया कोणाला खलनायक समजू नका, परिस्थितीला देवालाही खलनायक करू नका आणि नुसती दोष आणि दूषणं देण्यापेक्षा असा एक हिरो पहा, असा एक रेस्क्युअर पहा, असा एक माणूस पहा जो तुम्हाला सोडवेल. आणि अशा अडकलेल्या मनस्थितीमध्ये, अशा स्टक सिच्युएशनमध्ये आपल्याला जर का एखादा मार्गदर्शक पटकन मिळाला तर आयुष्य सोपं होतं आपलं. त्याच्यामुळे मी अडकून पडलो आहे म्हणून 5 वर्ष वाया घालवायची गरज नाही बरं का. ताबडतोब त्या अडकण्याच्या मनस्थितीमधनं असा एक आपल्याला माणूस मिळू शकतो जो आपल्यासाठी नायकाची भूमिका त्या क्षणाला, नायिकेची भूमिका त्या क्षणाला निश्चितपणे वठवू शकतो. आता शेवटचा नियम, अत्यंत आवश्यक नियम. आयुष्यात आपण इतरांना मदत करू शकू, येस ऑर नो? आणि लोकही आपल्याला आयुष्यात मदत करू शकतात. पण लोकांना मदत मागणं म्हणजे स्वतःला कमी लेखणं, स्वतःचा अपमान समजणं, ही मनस्थिती का बरं?
कधी कधी मदत मागणं खूप सोपं असतं आणि मदत जर का मिळाली, समोरच्याने केली, तर क्षणार्धात आपलं सगळं ओझं उतरतं, आपण मनाने चांगल्या मस्त आनंदी अवस्थेत पोचतो. तुम्हाला उदाहरण देतो. मला परदेशात जायचं होतं आणि ती 23 किलो वजनाची बॅग मोठीच्या मोठी मी घेतली होती सोबत. सोबत माझी सॅक पण होती, सॅक माझ्या खांद्यावर होती. परंतु जसा टॅक्सीवाला आला, ती बॅग मला टॅक्सीत ठेवायची आहे. मला प्रश्न पडला, एवढं वजन मला उचलता येईल? घरात पोरही नव्हती मदत मागायला. मी शांत, तो टॅक्सीवाला उठला नव्हता जागेवरनं, त्याला वाटलं मी बॅग टाकेन डिक्कीमध्ये आणि आम्ही निघू. मी जाऊन शांतपणे त्या काचेवर टकटक केलं. त्याला म्हणलं, मला माझी बॅग खूप जड होती आहे, जरा मदत करा. तो लगेच उठला, त्याने ती बॅग त्याने आणि मी मिळून डिक्कीत ठेवली. क्षणार्धात विषय संपला. पण मी जर का विचार करत बसलो असतो की तो मदत करेल का, मग मला एवढं 20-22 किलोचं वजन उचलता येत नाही का, एवढा मोठा मी, मला हे जमायला काय हरकत आहे, मी एवढा म्हातारा झालो का की मला अशी वजने उचलता येत नाहीत, हा असा विचार न केलेला योग्य. मदत लागली ताबडतोब मागा. मला 100 रुपयाची जरी मदत लागली तरी मी माझ्या बायकोकडे जाऊन 100 रुपये मागू शकतो बरं का, अपमान समजत नाही मी. तिला लागली ती मला मागते. सो मदत मागणं हा मनुष्याचा स्वभाव आहे, कारण आपल्याला अडचणी येऊच शकतात. हे जर का आपण मान्य केलं तर मदत मागणं ही एक सुंदर अनुभूती आहे. विनाकारण उगाचच लोकांची परीक्षा पाहण्यासाठी हेल्प मागू नका. हेल्प HELP, मराठीत त्याला मदत म्हणतो आपण. Highest energy level participation, HELP, हे लक्षात ठेवा. मदत करतानाही ती उदारता मनामध्ये आणा की आपण पूर्ण ऊर्जेने मदत करूयात, आणि मदत मागताना सुद्धा पूर्ण ऊर्जेने मागा, मन मोठं करा, काही फरक पडत नाही, लोक आपल्याला मदत करायला तयार आहेत, मागण्याचा उशीर आहे. या सगळ्या नियमांना आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारा. वारंवार हा व्हिडिओ पहा. हे नियम जर का तुम्ही पाळले तर आयुष्य तत्क्षणी छान सोपं होईल, मन हलकं होईल आणि मन आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठीचे हे नियम कायम तुमच्या ध्यानात पण राहतील. आज एवढंच.